नमस्कार, मी रामचंद्र प्रभाकर शृंगारे, कोकणी रानभाज्या या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, पावसाळा सुरू झालाय का सगळ्यांना रानभाज्या आठवतात. खरं तर रानभाज्या वर्षभर असतात, पण बऱ्याच लोकांना माहिती नाही आहेत की कशा असतात भाज्या, काय होतात. तर अशाच प्रकारच्या भाज्या आमच्या स्वतः स्वतः एक सिंधुदुर्गामध्ये अतिशय दुर्मिळ भाजी आढळते, जी अनेक रोगांवरती काम करते, शरीराच्या पंचतत्वांवरती काम करते. चला तर मग आपण भाजी पाहू.
तर ही आहे आंबट वेल. शास्त्रीय भाषेत हिला Cyphostemma auriculatum असं म्हणतात. स्थानिक भाषेत रानद्राक्षे, आंबटवेल, पाचनवेल, आंबटीवेल, जंगली कांजोर्णी असे म्हटले जाते. या वनस्पतीचे औषधी उपयोग पाहूया. ही वनस्पती शरीराच्या पंचतत्वांवर काम करते. डोक्याच्या भागापासून ते पायाच्या तळव्यापर्यंत होणाऱ्या आजारांवरती ही वनस्पती उपयुक्त आहे. औषधासाठी आंबटवेलच्या पानांचा, कोवळ्या तुऱ्यांचा वापर पारंपरिक औषधामध्ये डोकेदुखी, कानदुखी, हृदयरोग, आतड्यासंबंधी समस्या, खोकला, सर्दी, संधिवात, मधुमेह, कुत्रा चावणे, सर्पदंश, रक्तशुद्धीकरण, हायड्रोसील, जखमा भरणे यासह विविध आजारांवर केला जातो. प्राण्यांमध्ये अतिसार, रक्तरंजित आमांश, अपचनासाठी पशुवैद्य देखील या वनस्पतीचा वापर करतात. अलीकडील संशोधनात कर्करोग विरोधी संयुगे आणि त्याच्या अँटीऑक्सिडंट, दाहविरोधी, प्रतिजैविक गुणांचा स्रोत म्हणून त्याची क्षमता अतिशय प्रभावी असते. या वनस्पतीमध्ये चांदीचे नॅनो पार्टिकल आढळतात. ही वनस्पती जरी चवीला आंबट असली तरी ती सहज चावल्यास घशाला खूप खाज करते. तेव्हा ही भाजी करताना चिंच किंवा कोकम वापरावी लागते. ही भाजी करताना लागणारं साहित्य: आंबटवेलीचे कोवळे तुरे, पाने, चिरलेला कांदा, लसूण, तिखट, तेल, मीठ, कोकम, किसलेले खोबरे. तर आता या भाजीची कृती पाहू. कोवळी भाजी प्रथम स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्या. कांदा बारीक चिरून घ्या. खोबरे किसून घ्या. एक कढई घ्या, ती चुलीवर किंवा गॅसवर ठेवा. त्यात थोडे तेल ओता. ते तापल्यावर त्यात कांदा, लसूण टाका. कांदा थोडासा लाल झाल्यावर त्यात चिरलेली भाजी टाका. ती थोडी परतून घ्या. ती थोडीशी शिजल्यावर त्यात तिखट, मीठ, कोकम टाका. ती भाजी परतून घ्या.
भाजी चांगली शिजल्यावर त्यात किसलेले खोबरे टाका आणि त्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्या. भाजी चुलीवरून उतरून ठेवा. ही तुमची आंबट वेलीची भाजी तयार झालेली आहे. ही तुम्ही नाचणीच्या किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खाऊ शकता.
तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हां, ही वनस्पती वाचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.